सांगलीत कॉलेज युवतीवर तिच्या पतीकडून प्राणघातक चाकूहल्ला, युवती गंभीर जखमी. सांगलीत आज सकाळी 8 ते 9च्या सुमारास कॉलेज कॉर्नर या ठिकाणी कॉलेजला येणारी प्रांजल काळे या युवतीवर तिच्या पतीकडूनच तिला अडवून तिच्यावर चाकू हल्ला केला. घरगुती व पती पत्नींमधील वादामुळे चाकू हल्ला केल्याचे घटनास्थळावरून दिसत आहे. संशयित आरोपी संग्राम शिंदे हा हल्ला करून फरार झाला आहे. त्याला शोधण्यासाठी पोलिसांचे एक पथक रवाना करण्यात आलेले आहे. याचा पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करत आहे.
आज सकाळी 8:30 ते 8:45च्या दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील कॉलेज कॉर्नर या ठिकाणी कॉलेजला येणारी एक त्या ठिकाणी मुलगी आहे. तिचं प्रेमविवाह झालेला आहे आणि ती तिच्या गावावरून इथं आल्यानंतर तिच्या पतीनं ती कॉलेजला जात असताना कॉलेज कॉर्नर या ठिकाणी तिला अडवून चाकूने हल्ला केलेला आहे. तर तत्काळ आम्ही सदर पीडित महिला ही हॉस्पिटलाइज झालेली असून योग्य ते उपचार सुरू आहेत.